नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. घरी पाणी सोडायचं आहे, मोटर चालू करायची. शेतामध्ये आला तर लाईट गेली आहे. लाईट आली की चालू करायची. 10 वाजता लाईट येते. बल्ब लावून बघायचा. आलं नाही अजून लाईट. 10:30 वाजले तर हौदातलं पाणी संपत आले. बोर चालू करायचं. बोरचं पाणी संपलं की विहिरीची मोटर चालू करायची, म्हणजे हौद भरतं आहे. पुन्हा गुळेचे पोते घास घेऊन जायचे आज. घास पाणी भरलं की बैलगाडी घेऊन यायचं. पोते ते भरून ठेवलेले आहेत. गुळ्याचे पोते भरले तर अजून रिकामे झालेले पोते घेऊन यायचे. शेडमध्ये गुळी भिजत पण आहे, चांगली राहते गुळी. शेडमध्ये भरून ठेवलेले पोते भरलेत गुळ्याचे. बैलगाडीमध्ये भरून घेऊन जायचं. बैलगाडी हौद भरला की बैलगाडी घेऊन यायची. बैल ती पाणी पाजून शेडमध्ये बांधले तर गुळ्याचे पोते भरून ठेवायचे. तर पुन्हा दुपारून बैलगाडीमध्ये घेऊन जायचं गुळी. गुळी घास रबीच्या टायमाला सोयाबीन निघाले की गुळी गोळा करून ठेवतं, शेडमध्ये ठेवले. पावसा पाण्याचं वाऱ्यानं ती नुकसान होत नाही गुळ्याचं. पावसानं गुळी भिजले खराब होते, चवाळ्याखाली पण असं राहत नाही गुळी. पावसाळ्यात उन्हाळ्यात चाऱ्यांसाठी जनावराला गुळी उपयोगी येते. जनावराला हिरवा चारा नसते, गुळी पौष्टिक पण असते. सोयाबीनचं गुळी आहे, सोयाबीनच्या तुरीच्या गुळी जनावरांसाठी स्टोरेज करून ठेवलेलं आहे. तर पोतेमध्ये भरून घेऊन जायचं. 2-3 दिवसाला पोते 10-12 पोते नेले की बास होते. तर गुळी काही ज्वारीचा कडबा काही असे गोळा करून ठेवले गुळी. पोते ते भरून बैलगाडीमध्ये घेऊन जायचे. 4 पोते भरून ठेवले तर अजून 6 पोते राहिले. तर 2-3 दिवस झाले गुळी नेलेला आहे, अजून घरी काय आहे भरायचे 10-12 पोते, 10 पोते आहेत. भरून घास कापायचा, घास काय सोयाबीन गुळी काय घेऊन जायचं. 2-3 दिवसात भागते. एक टाइम गुळी असते गाई बैलाली.
शेडमध्ये भरलेलं आहे गुळी. असं गोळं म्हणजे माती पण निघून जाते. भरायचं गुळी, माती खाली बुडायला जाते. पुन्हा गुळी गुळी काढून घ्यायचं, माती टाकून द्यायची. असं गोळं म्हणजे माती पण राहत नाही गुळ्यामध्ये. घेतो भरून पोते. 10-12 पोते आणलेत गुळ्याचे, बैलगाडीमध्ये आणलेत. पाईपलाईन लिकेज झाली म्हणून अन्न झालं नाही, तेवढेच भरलेले पोते घेऊन 10-12 पोते भरले होते तेवढेच घेऊन आलो. घरी यायच्या पाण्याची पाईपलाईन लिकेज झाली, ती लिकेज खंदून ठेवलंय. उद्या बसवायचं त्याला पाईपाचा तुकडा. लिकेज झालं ती पाईप उंदरानं कातरला होता, ते खंदून ठेवलंय लिकेज. पाणी समजा तिथंच निघायलं होतं. झाला आता दारात टाईम, उशीर व्हायला म्हणून पोते आणले नाहीत गुळ्याचे, 10-12 पोते तेवढेच आणलेत. आता उद्याच्याला घास आणि सोयाबीनचं गुळी आणायचं अजून, तेवढं सकाळ सकाळ जाऊन लगेच बसवायचं आणि बुजून टाकायचं लगेच. उद्या घेऊन यायचे पोते घास, 10-12 पोते आणले तर झाला दाराचा टाईम, 6:15 वाजले तर दारा घ्यायच्या काढून, पेंट पेंट ती आणून ठेवायची गायली, दारा काढून घ्यायच्या. वासरा आडायला लागलेत. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ म्हणून. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.